विरार परिसरातील एका गावात भात खळ्याला अचानकपणे आग लागल्याने गोणीत भरलेले भात व भाताचे भारे पेंढा जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची घटना मंगळवारी घडली आहे. या आगीत दोन हजार भाताचे भारे, पेंढा व झोडणी करून खळ्यात गोणीत भरून ठेवलेले भात आगीत जळून खाक झाले आहे. खळ्यातील सहा शेतकऱ्यांचे सुमारे तीन लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे सांगण्यात आले. ही घटना विरार पूर्वेकडील आडणे गावात मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली आहे. आडणे गाव हद्दीतील भाई पाटील, संतोष पाटील, राजेंद्र पाटील, राहुल पाटील, वासुदेव पाटील व जयराम पाटील या सहा शेतकऱ्यांचे एकत्रित भात खळे आहे. या खळ्यांमध्ये साधारणपणे दोन हजार भाताचे भारे, पेंढा व भात झोडणी केलेले शेकडो क्विंटल भात गोणीत भरून ठेवलेले होते. या खळ्याजवळून वीज वाहिनी जात असल्याने वाऱ्याच्या झोक्याने वीज वाहिनी एकमेकावर आदळल्याने शॉक सर्किट होऊन ही आग खळ्यातील भाताच्या भाऱ्यावर पडली व आग लागून खळ्यात असलेले भाताचे भारे व भात पीक जळून खाक झाले आहे. सदर आगीची माहिती मिळताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीचा भडका मोठा असल्याने अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. मात्र आडणे गाव ते विरार हे अंतर जास्त असल्याने अग्निशमन दलाची गाडी येईपर्यंत भाताच्या गोणी व भारे जळून खाक झाले. अचानक लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी वीज कंपनीकडे केली आहे. भात खरेदी केंद्र सुरू झाल्यापासून अनेक शेतकरी भात पिकाची जोडणी करून भात खरेदी केंद्रावर विक्रीला नेतात. मात्र यावर्षी भात खरेदी केंद्राला खरेदी केलेले भात ठेवण्यासाठी गोदाम मिळत नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी भात पीक खळ्यात ठेवले आहे. मात्र गोदाम उपलब्ध असते तर शेतकऱ्यांनी भात विक्री केले असते व शेतकऱ्यांचे आगीपासून मोठे नुकसान झाले नसते. म्हणूनच अशा आगीच्या घटना व भात चोरी होऊ नये यासाठी तत्काल गोदामाची व्यवस्था करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.